नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे वर्ष शेतकऱ्यांना थोडंसं जडच म्हणावं लागेल, कारण अतिवृष्टीनं झालेलं नुकसान, त्यामध्ये उरल्या सुरल्या मालाला नसलेला भाव, कांद्यापासून तर मोसंबी संत्र्यापर्यंत पूर्णच मालाला भावच नाही. आणि त्यामध्येच पुन्हा एकदा ज्या ज्या समस्या शेतकऱ्यांसमोर येत आहेत, म्हणजे खर्चिक बाब याला म्हणावी लागेल, कारण सध्या मोसंबी संत्रा बाग आपल्याला तानावर सोडायची किंवा काही ना सोडलेली, त्याच्यामधून भरपूर प्रमाणात झालेली पानगळ, वातावरणामधला असलेला ट्रेस झाडावरती जाणवतोय. आणि त्याचमध्ये आपण केलेल्या काहीशा चुका, म्हणजे ज्या वेळेस बागेला पाणी पाहिजे नव्हतं, पाऊस उघडून गेल्याच्या नंतर त्यावेळेस पाणी दिलेलं नाही आणि झाडामध्ये जो तणाव निर्माण झाला होता, ट्रेस निर्माण झाला होता, अति पाऊस पडला, त्याच्यानंतर पुन्हा एकदा अति थंडी सुटली, झाडाची पानगळ झाली, बॅक्टेरियल डिसीज झाडावरती दिसून आलेत आणि त्याच्यानंतर जे झाडाची पानं झडली तर तिथं पुन्हा एकदा पानगळ होऊन नवीन तगार बाहेर निघते. मित्रांनो, झाडं ताणावर असताना ही नवीन तगार जी आहे तर ती मॅच्युअर होईल का, हा पण शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामध्ये स्टोरेज कसं तयार करावं म्हणजे जेणेकरून आपल्याला आंबे बहार व्यवस्थित फुटल, तर ह्या सर्व गोष्टींचा आज आपण आढावा घेऊ. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा मध्ये. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जी निघणारी तगार आहे आणि त्याला आपल्याला स्टॉप केलं पाहिजे, की ही तगार वाढून दिली पाहिजे, कारण हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर आपण तगार वाढून दिली किंवा देतच राहिलो, ती वाढतच राहिली तर ही तगार मॅच्युअर होणार कधी आणि त्याच्यानंतर आपण याला मॅच्युअर करून याच्यातून फुलधारणा घेणार कधी, किंवा ती जर तगार आपण स्टॉपच नाही केली तर निश्चितच आहे की ते झाडातलं स्टोरेज खात राहील आणि त्याच्यानंतर झाडामध्ये जे फुल काढण्यासाठी स्टोरेज आवश्यक असतं तर ते आपल्याला कधी करता येईल, तर हा पण प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा पडलेला आहे की काही झाडांनी नंतर तगार मारली, म्हणजे आताशी तगारीला सुरुवात झालेली आणि ही तगार जर निघत राहिली तर ही आपल्याला नेमकं बाग फोडायच्या वेळेसच ही तगार मॅच्युअर व्हायला सुरुवात होईल आणि त्यानंतर त्याचा काही उपयोग होणार नाही. मग आता हे दोन प्रश्न तर मेन आहेत. त्याच्यामध्ये ह्या झाडांनी नेमकं काही झाडांनी जी तगार मारली ती म्हणजे वातावरणामधील ट्रेस किंवा त्याचबरोबर झाडांची अतिरिक्त झालेली पानगळ. जर आपण पाणी ज्या वेळेस आपण पाऊस उघडतो त्याच्यानंतर जर पाणी दिलं असतं बागेला तर निश्चितच बागेमध्ये जी ट्रेस तयार झाला किंवा तणाव निर्माण झाला तर तो झाला नसता आणि झाड स्टेबल होऊन झाडे पुन्हा पूर्ववत पानं हिरवीगार राहिली असती आणि पानगळ झाडाची झाली नसती. हा झाला पहिला मुद्दा. मुद्दा नंबर 2 आहे की जरी तुम्ही पाणी दिलं असेल आणि झाड जर कमकुवत असेल किंवा वातावरणामधील जो ट्रेस आहे, अचानक थंडी पडली म्हणजे पाऊस उघडला, थंडी पडली आणि त्याच्यानंतर झाडाने पूर्ण पानं ही जमिनीवरती गळून पडताना आपल्याला दिसली आणि त्या पान गळताना काय होत असतं की नेमकं पानातलं जे स्टोरेज असतं तर ते पूर्णपणे पान हे काडीमध्ये रिव्हर्स करून नंतरच पान गळत असतं, म्हणजे त्या काडीमध्ये स्टोरेज तयार झालं परंतु जो रेशो असतो काडीमधला फ्लावरिंग काढण्यासाठी तर तो तयार झालेला नसतो आणि त्याच वेळेस झाडं काय करतात की नेमकं तगार मारून देतात. तगार मारण्याच्या पाठीमागचं अजून एक मुख्य कारण असं असतं की झाडामध्ये जोपर्यंत पानाची संख्या व्यवस्थित नसते तर तोपर्यंत चयापचयाची क्रिया व्यवस्थित होत नसते. त्यामुळं पुन्हा एकदा झाड काय करत असतं की नवीन तगारीला चालना देत असतं आणि यासाठी ही नवीन तगार बाहेर येताना आपल्याला दिसते. त्याचमध्ये दमट वातावरणामध्ये जे झाड थंडीच्या अवस्थेमध्ये सुप्तावस्थेत जात असतं किंवा थंडी जास्त पडल्यानंतर झाड हे सुप्तावस्थेकडे जात असतं, पण थंडी सुटली आणि पुन्हा एकदा गरमट तयार झालं म्हणजे झाड हे सुप्तावस्थेमध्ये गेलंच नाही किंवा सुप्तावस्थेतून लगेच बाहेर आलं आणि जसंच गरमट तयार झालं तर झाडाने कुण्या मारायला सुरुवात केली. मग आता याच्यावरती नेमकं पर्याय कसा करायचा, तर आपली 5 ते 6 इंच जर आगारी असेल किंवा तगार असेल तर आपल्याला याच्यावरती मुख्य काम करायचं की आपल्याला चमत्कार सारखे जे औषध आहेत तर त्याने आपली आगारी स्टॉप करता येते आणि ती तगार स्टॉप केल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये 05234चा सुद्धा वापर करून टप्प्याटप्प्यानं आपल्याला याच्यावरती स्प्रे करणं गरजेचं आहे. याच्या पाठीमागचं कारण आहे की जर झाड सुप्तावस्थेत असतं, तगार नसते, तर आपण 1 ते 2 स्प्रे मध्ये झाड एकदम व्यवस्थितरित्या फोडले असते किंवा झाड ही व्यवस्थितरित्या फ्लॉवरिंगसाठी तयार झाले असते. परंतु आपल्या पाठीमागचे जे कामं वाढलेले आहेत, खर्च का वाढलेला आहे, तर ही जी नवीन तगार निघते तर याला मॅच्युअर करणं किंवा याला थांबवणं, तगार कोणत्या अवस्थेमध्ये त्याच्यावरती कशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे, हे पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, याच्यामध्येच जी तगार 5 ते 6 इंचाची असेल तर याला पहिलं काय करावं लागेल की स्टॉप करावं लागेल. म्हणजे हिची वाढीची अवस्था जवळजवळ आता संपत आलेली आहे आणि हिला जर स्टॉप केलं तर निश्चितच ती कायमची स्टॉप होऊन जाईल आणि हिचा जो पाल्याचा आकार आहे तो व्यवस्थित वाढेल आणि ज्यावेळेस पानं रुंद होतील तर त्यावेळेस ती तगार काय होईल की एकदम स्टॉप होऊन झाडातलं स्टोरेज खाणं बंद करेल आणि चयापचयाची क्रिया करण्यासाठी ते पानं तयार होऊन जातील आणि झाड सुद्धा पुन्हा एकदा बाकीच्या उरलेल्या काड्यामध्ये आणि प्लस त्या तगारीमध्ये सुद्धा स्टोरेज किंवा ती तगार मॅच्युरिटीकडे जाण्यास सुरुवात होईल आणि तीच काडी जी आपल्याला 1-1.5 महिन्यानंतर जी फ्लावरिंग काढायची आहे तर त्यासाठी तयार होऊन जाईल. तर त्याच्यासाठी आपल्याला हा स्प्रे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जी तगार थोडीशी बारीक बारीक आहे आणि नेटकीच निघायला लागलेली आहे तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. म्हणजे आता ती तर मॅच्युरिटीकडे जाण्यासाठी खूप वेळ लागणार आहे, तर त्याच्यासाठीच आपल्याला पुन्हा एकदा इग्निटस सारखे किंवा त्याचबरोबर लिहोसिन सारखे, चमत्कार सारखे हे जे प्रोडक्ट आहेत तर त्यांचा टप्प्याटप्प्याने वापर करणं गरजेचं आहे. तर मी ह्या गोष्टी सांगतोय परंतु तुम्हाला ह्या काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे, काळजीपूर्वक हाताळणं गरजेचं आहे, कारण कोणत्या औषधाचा कोणत्या स्टेजला वापर करायचा आहे. त्याचबरोबर 05234 सारखे जे आपल्याला खतं आहेत 05234 असेल, 06020 असेल, त्याचबरोबर 04040 असेल, 04247 असेल, ह्या सर्व खतांचा वापर आपल्याला स्टोरेजसाठी करायचा आहे. तुमचे जर झाडाला पाणी घालून सुरू असेल तर पाण्याद्वारे करू शकतो. त्याचबरोबर वरतून जर फवारणीची स्टेज चालू असेल, खाली पाणी बंद केलेले परंतु वरतून आगरी दिसते, तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला या खतांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला या खतांची आपली नेमकं लेवल कोणती चालू आहे, मग आपल्याला याच्यामध्ये काय काय घ्यायचंय. आपली जर कॅल्शियम बोरॉनची जर फवारणी झाली असेल आणि त्याचबरोबर आपण त्यामध्ये 05234 सुद्धा ऍड केलेला असेल तर निश्चितच आपली तरी सुद्धा तगार बाहेर निघून येत असेल. कारण 05234 ना ज्यावेळेस तगार बाहेर निघून यायला सुरुवात होते, झाड सुप्त अवस्थेमध्ये नसेल तर 05234 न सुद्धा आपल्या झाडावरची तगार दाबणार नाही. नुसतं 05234 हे वापरून आपली तगार बंद होणार नाही. तर याच्यासाठी आपल्याला लिवोसिन सारखं, त्याचबरोबर चमत्कार सारखं स्टेजनुसार किंवा इग्निटस सारख्या जे PGR आहेत तर त्यांचा वापर करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरच आपण टप्प्याटप्प्यानं म्हणजे आता सध्या तगारीची अवस्था बघूनच औषधावरती काम करा. आणि त्याचबरोबर प्रत्येक फवारणीमध्ये आपलं मायक्रोन्यूटन गेलं पाहिजे. त्याचबरोबर आपलं 05234 असेल, 06020 असेल, जे फॉस्फरस लेव्हल तर वाढवतील परंतु त्याचबरोबर काडी मॅच्युरिटीकडे जाण्यास मदत होईल. आणि आपल्या झाडावरती पाल्याची संख्या किती आहे याला सुद्धा खूप महत्व आहे. कारण तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक एकच खत मारू शकत नाही किंवा जास्त प्रमाणात देऊ शकत नाही. त्याचबरोबर झाडावरती जर अति दुर्मिळ पाला असेल, नुसती झाडं काडीवरती असेल तर त्या झाडावरती पाल्याची संख्या सुद्धा गरजेची असते, म्हणून झाडावरती तगार निघत असते. म्हणून आपल्याला काय करायचं की स्थिती बघून आपल्याला काम करणं गरजेचं आहे. आणि किमान आपल्याला 3-4 स्प्रे तरी या बागेवरती काढावे लागतील, तेव्हाच आपली झाडं ही स्टोरेजमध्ये येण्यास मदत होईल. आणि जी झाडं एकदम सुप्त अवस्थेत आहे आणि एकदम व्यवस्थित स्थिती आहे त्यांच्यासाठी फक्त आपण 2 स्प्रेवरतीच आपण या झाडावरती काम करून ही एकदम व्यवस्थितरित्या हँडल करू शकतो. आता जे नवीन तगार निघते ना, मग त्याला सुरुवातीला तर काय करायचंय की पहिला स्प्रे टाकायचा आहे तो म्हणजे नवीन तगार म्हणजे 5-6 इंचाची असेल तर 2 ते 2.5 ml न या ठिकाणी आपल्याला चमत्कारचा वापर करायचा आहे. आणि त्याचमध्ये आपल्याला त्या स्प्रेमध्ये मायक्रोन्यूटनचा सुद्धा वापर करायचा आहे, जेणेकरून झाडामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता तर भरून निघेलच, परंतु त्याचबरोबर आगरी सुद्धा स्टॉप होईल. हा झाला पहिल्या फवारणीचा मुद्दा. दुसरी फवारणी आपल्याला कोणती करायची, तर याच्यामध्ये जर तुम्ही कॅल्शियम बोरॉन दिलेलं नसेल तर कॅल्शियम बोरॉन प्लस त्याच्यामध्ये 05234 आपण ऍड करू शकतो. मित्रांनो, त्याच्यानंतर जो शेवटचा स्प्रे आपण या ठिकाणी देतोय किंवा तगार बघून एक अर्धा स्प्रे आपण मागे पुढे करू शकतो, परंतु शेवटचा जो स्प्रे आहे तर तो म्हणजे झाड चांगल्यापैकी आपलं आता फोडण्याची अवस्था आपली थोडीशी लांब आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी थोडंसं झाडामध्ये स्टोरेज किंवा फुल काढण्यासाठी मदत पण हवी आहे.
तर त्यासाठी आपण लिओसिनचा वापर हा 1 ते 1.5 ml न आणि त्याचबरोबर त्याचमध्ये 0-60-20 असेल किंवा आपण 0-52-34चा पुन्हा हात घ्यायचा का, तर याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू शकतो. आणि त्यामध्ये 6B कधी ऍड करायचं, मॅग्नेशियम कधी ऍड करायचं किंवा इतर फवारण्या आपल्याला कशा टाकायच्या, तर हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. परंतु याच्यावरती टप्प्याटप्प्यानं आपलं ज्याच्याकडे मार्गदर्शन असेल त्यांच्याकडून व्यवस्थितरित्या फवारण्या काढून घ्या. तुम्हाला जर व्यवस्थित स्टेज लक्षात येऊन कोणती फवारणी काढायची हे जर जमत असेल तर एकदम व्यवस्थितरित्या या ठिकाणी फवारण्या काढून घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, काही समस्या आल्यास निश्चितच तुम्ही माझ्या नंबरवरती कॉल करू शकता, परंतु कॉल करताना 7:30च्या नंतरच कॉल करा, कारण दिवसभर कामात थोडंसं बिझी असल्यामुळं दिवसभर तुमचा कॉल उचलू शकत नाही. 9922225632 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.